नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर काय माहिती काय असं म्हणतात खरं पूर्वीची आजी वगैरे असं का कढईत खाल्ला का लग्नामध्ये पाऊस पडतो. काय माहिती प्रतीक्षानं काय कढईमध्ये खाल्लं होतं आणि तिच्या लग्नामध्ये एवढा पाऊस होता का बस रे बस असं वाटत होतं पावसाळ्यातच लग्न घेतलं की काय. आणि मग सकाळ सकाळीच आता लग्नाचा दिवस तर आला होता आणि मग ते सगळं मेकअपचं हे ते सगळं माझ्याकडं होतं. त्याच्यामुळं एवढ्या लांबून म्हणजे शेतातल्या घरून परत लग्न घरी ती ती थांबली होती आणि त्याच्यामुळं माझी खूप हैराणी झालेली. मग सकाळी 7 वाजताच उठून तशीच्या तशी उठून आहे तशी मी आली, कारण तिचं मला मेकअप करायचं होतं ना. आमच्या घरच्या लोकांचं असं असतं का टायमिंग म्हणजे टायमिंग, मग ते एवढे बडबड करतात का काहीच करून देत नाहीत मेकअप वगैरे, त्याच्यामुळे ते टेन्शन तर होतंच आम्हाला. मग घाईघाईमध्येच मी पटकन तिचं असं आवरलं, कारण घरातून निघताना तिने एक साडी घातली होती. आणि एकाच दिवशी आमच्याकडं म्हणजे तिचं साखरपुडा, हळदी, लग्न, खरं तर कोण कोण साखरपुडा करतं अगोदर, पण मग बऱ्यापैकी जास्त मुलींचं म्हणजे सगळं एकाच दिवशी असतं आणि त्याच्यामुळं तर अजिबातच वेळ नसतो असा. आणि मग 8, 8:15ला तर निघायचं होतं असं सांगितलं होतं घरच्यांनी. मग मी पटकन 7 वाजताच गेली. तेव्हा पण पाऊस असा बघितलं तुम्ही चिमचिम होताच. मग तिचा भाऊ आहे प्रशांत, तो मला सोडायला स्कूटीवरून आला होता आणि मग त्यानं मला सोडलं. मी पटकन असं मेकअप केला आणि त्याच्यानंतर मी घरी निघून आली. आणि त्यामुळं माझं शूट करणं पण सगळ्या गोष्टी पॉसिबल खरं तर झाल्याच नाही, कारण तिचं आवरता आवरताच आणि असं होतं का दुसऱ्या कोणाला शूट करायला सांगितलं का ते काय व्यवस्थित शूट होतच नाही आणि त्यामुळं मला साखरपुडा काही मिळालाच नाही. मी घरी जाऊन माझं माझं आवरलं आणि माझी तर अशी फजिती झाली होती का म्हणजे केससुद्धा मी त्याच दिवशी धुतले, त्याच्यामुळं नाही मला काही हेअरस्टाईलचा तर विषयच नाही, पण मला स्ट्रेटनिंगसुद्धा करता आलं नाही माझं स्वतःचं. त्यामुळं मी घाईघाईतच पटकन आली होती. आणि मग ते मला पण सारखे फोन होते का तिचं बाकीचं सगळं आवरायचं आहे, तू लवकर ये, तू लवकर ये. त्यामुळे साखरपुडा काही मला मिळालाच नाही. मग जेमतेम फोटोशूट त्यांचं चालू होतं साखरपुडा झाल्यानंतर, तेव्हा आम्ही गेलो. मग गेल्या गेल्या लगेच मग मी तिचं हळदीचं वगैरे पटकन केलं, जे तुम्ही बघितलं ह्याच्या अगोदर. मग हळदी चालू झाल्या आणि मग बऱ्याच वेळ हळदी वगैरे होत्या त्यावेळेस मग मी जरा निवांत झाली आणि मग मी पण सगळ्यांनी छान असं आम्ही हळदी वगैरे केल्या. पण मग दुसऱ्या कोणाला असं शूटच नीट करता येत नव्हतं आणि मी करायचं म्हणजे मला येतच येत नाही मग व्हिडिओमध्ये. आणि मी म्हणजे जेवली सुद्धा नव्हते तिकडून, आम्ही घरून आल्या आल्या सगळ्यांनी जेवण करून घेतलं आमच्या साहेबांनी वगैरे. आणि तस्मय पण नंतर खूप रडत होता, माझ्या बहिणीच्या मुलगीनंच घेतलेला त्याला. आणि मग हे पण तेच बडबड करत होते, अजिबात त्याच्याकडं पण लक्ष नव्हतं माझं आणि तिचं सगळं. आणि कारण टायमिंग म्हणजे टायमिंग, आमच्याकडची लोक खूप बडबड करतात, मग वेळेत सगळं झालं नाही का. मग छान असं ती हळदीला बसली होती, त्याच्यानंतर मी तिकडे फिरकलीच नाही नंतर. मग छान सगळ्यांना हळद लावून घेतली आणि नंतर मी कंटिन्यू मग तस्मैलाच घेतलं होतं आणि तस्मैसोबतच मी खेळत होती आणि ही जाई पण होती तिथं. मग त्या दोघांचं थोडंसं छान खेळणं चाललं होतं, तेव्हा जरा तस्मय छान असा राहिलेला.
आणि खरं तर असं झालं का लग्नाचं खूप छान छान विधी झाल्यानंतर, पण लग्न लागल्यानंतर म्हणजे आम्ही तिकडे गेलोच नाही, कारण माझं जास्त वेळ तिच्या मेकअप आणि तिचा आवरण्यातच गेला होता. त्याच्यामुळं बाकीचा सगळा वेळ मी तस्मैलाच दिलेला. त्याच्यामुळं मी जास्त काही शूट केलं नाही प्रॉपर असं लग्नाचा व्लॉग जसा मला करायचा होता तसा. त्याच्यामुळं माझं असं चाललं होतं की हा व्लॉग टाकू की नको टाकू, काय करू असं. पण मग मला एक दोन कमेंट पण होत्या म्हणजे आमच्या घरातल्याच, का कधी टाकणार आहेस वगैरे. म्हटलं ठीक आहे चला, मग जेवढं आहे तेवढं. आणि मग या आजीने हळद वगैरे लावली आणि त्यांना तिथून उतरताच येत नव्हतं. मग त्यांना कसं बसं हे केलं आणि सगळ्यांच्या हळदी लावून लावून म्हणजे घेऊन दिल्या. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही गेलो तिथं, जस्ट फोटो काढला आणि तिला हळद वगैरे लावली. आणि त्याच्यानंतर हळदी झाल्या का आता असं होतं का 3, 3:15चंच लग्न होतं आणि मग हळदीला एवढा वेळ लागणार, तर मग म्हटलं तिचा मेकअप कधी होणार, काय होणार असं. त्याच्यामुळं मग तिचं सगळं उरकून घेतलं. आणि फोटोग्राफर असं असतात का त्यांना भरपूर असे फोटोज काढायचे असतात. मग शेवटी मीच गेली आणि त्यांना म्हटलं का आता बस झाले तुमचे फोटो, आम्हाला आवरायला पण वेळ द्या म्हणून. आणि आमच्या इथे बघा सगळ्यांनी कपाळाला असं कुंकवाचा मळवट भरलाय. तर मी मुद्दाम नाही भरला, कारण मग मला तेवढा मला स्वतःच आवरायला वेळच नसता, म्हणून मग कोणी मला फोर्स पण नाही केलं. आणि आमच्या इकडे बघा असं रुखवत मांडतात असं, म्हणजे मुलगीला सगळं लग्नामध्ये दिलं जातं, तिचा संसार म्हणजे आता इथं सगळं काही काढलं नव्हतं. आणि हा आमचा आप्पा, हे सगळं आमच्या कुटुंबातलेच आहेत. तर आप्पाला म्हटलं व्हिडिओ चालू आहे, तर तो लगेच थांबता, मग तो पटकन गेला वहिनीच्या बाजूला. आणि मग ह्या दोघी जणी जावा जावाच आहेत. आणि मग असं होतं का विशेष मी जेव्हा शूट करायला कुठं जायची तर ना वहिनी ही असायचीच करून. आणि ह्या सगळ्या आमच्या गावातल्या आमच्या घरातल्याच सगळ्या आहेत वहिन्या वगैरे. आणि छान बघा आता हा मी प्रतीक्षाचा मेकअप केलेला. आणि मी अगोदर पण म्हटलं तसं आमच्या घरात जास्त हेवी मेकअप अजिबात कोणाला आवडत नाही आणि खूप बडबड करतात पार्लरवाली जर बोलवली वगैरे आणि तिनं असा मेकअप केला तर. म्हणून मग खूप होतं का एकदम थोडं कर, एकदम थोडं कर, पण ब्राईड आहे थोडंफार तरी पाहिजे असं, पण नाही आवडत गावच्या लोकांना. मग तिला मी छान असं रेडी केलं आणि इतकं सगळ्यांना ते तिचं तयारी केलेली खूप आवडली सगळ्यांना, हेअरस्टाईल म्हणा, मेकअप म्हणा वगैरे असं. आणि एकदम वेळेमध्ये म्हणजे कोणाला बोलवायची सुद्धा गरज पडली नाही, त्याच्या अगोदरच माझी सगळी तिची तयारी करून झाली होती. कारण मी काय केलं होतं, ते तिच्या साडीची पिन वगैरे आम्ही करूनच घडी घालून ठेवून दिलं होतं, त्याच्यामुळं ती आमचा वेळ थोडा वाचला आणि तिची छानच हेअरस्टाईल वगैरे आणि मेकअप पण मस्त झालेला. आणि माझ्या बहिणीच्या मुलगीनं बघा, ही माझी भाची आहे, तर तिच्याकडेच होता तसं बराच वेळ, पण तो जरा नंतर खूप रडत होता, म्हणजे त्याला माझ्याकडेच यायचं होतं असं. आणि मग नंतर मी खायला वगैरे पण त्याचं घेऊन आली होती, कारण तो असं लग्नातलं वगैरे जास्त काही खायला बघतच नाही. तर तिला म्हटलं त्याला भरव असं. आणि मग छान अशी मी तिची तयारी वगैरे केली. मग फोटोग्राफर आले, मग त्यांनी पण छान असं तिचे फोटो वगैरे काढले. नंतर ती गेली बाहेर, तेव्हा माझ्या पटकन लक्षात आलं. म्हटलं मग बहिणीच्या मुलगीला प्राचीला बोलली तुझं थोडंसं शूट कर. मग ती बाहेर गेल्यानंतर मग मी माझी साडी चेंज केली. मला तर तयारी काहीच करायला मिळाली नाही, म्हणजे थोडासा अंदाज मला होताच, पण म्हणजे इतकं सगळं माझं नियोजन फिसकटेल असं काही मला वाटलं नव्हतं. पण शेवटी तसंच झालं. आणि लहान बाळ असल्यामुळं बऱ्याच गोष्टी होत नाहीत. आणि छान असं बघा तिचं मस्त असं सुरुवातीचं ते ब्लास्टिंग वगैरे केलेलं ते तर शूट नाहीच करता आलं, कारण मी नंतर ती बाहेर आली का तस्मय खूप रडत होता, त्याच्यामुळे मी त्याला घेतलं जेमतेम कशी तरी मी साडी चेंज केली होती आणि कशी तरी केस बांधले आणि गजरा गुंडाळला, बस माझी एवढीच तयारी होती. आणि मग प्राचीनं थोडं एवढंसं शूट केलं. म्हणून आता व्लॉग करायचा म्हणजे चांगलं शूट करत तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या तर मग ते दाखवायला पण आणि सांगायला बरं वाटतं. पण त्याच्यानंतरच्या सगळ्या विधी ज्या होत्या त्या काय मला शूट करताच नाही आल्या, कारण मी नंतर पूर्ण माझा वेळ मी तस्मैला दिलेला, मी नंतर तिकडे फिरकली पण नाही. मग त्यांच्या बाकीच्या सगळ्या विधी होत्या नंतर म्हणजे सप्तपदी वगैरे ते सगळं ते काहीच घेतलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, जेवढं आहे तेवढं आपण सगळ्यांसोबत तुमच्यासोबत शेअर करावं. तर म्हणून मग 2 दिवस माझं असंच काय करू काय करू याच्यातच गेले, वेळच मिळाला नाही. पण खूप छान असं लग्न झालं आणि खूप सगळ्यांना पण आवडलं. आणि आमच्या इकडं म्हणजे गावच्या लग्नांमध्ये ना इतका खर्च आणि उगाचच आलिशान आणि काहीच्या काय असं जास्त कोणी करत नाही, म्हणजे जेमतेम अशीच लग्न होतात. खूपच वेगळी पार्टी असेल तरच, नाहीतर मग नाही. पण खूप गर्दी होती, सगळे होते. आणि आमच्या इथला म्हणजे जवळ जेवढे होते सगळ्यांना माहिती आहे का मी चॅनल आहे किंवा व्हिडिओ शूट कशासाठी करते, तर त्या आवर्जून व्हिडिओमध्ये येत होते वगैरे. मग मी थोडंसं गेली, थोडंसं तेवढं शूट केलं. नंतर मग तस्मय झोपला. आणि हा बघा आमच्या इकडं असं असतं, रुखवत मांडतात आणि त्याच्याबरोबर जे हे वौसा वगैरे, सॉरी वौसा नाही, निहरी म्हणतात त्याला, तर ते भरपूर करतात कोणी, म्हणजे करंडे म्हणतात त्यांना. तर जलेबी, करंजा, लाडू, बरंच वेगळे वेगळे पदार्थ असतात ते. तर ते करताना तेव्हा पण मी फक्त करंजांच्याच वेळी मी गेले असेल, बाकी सगळं करताना मी नव्हती, त्याच्यामुळं तो काही ब्लॉग मी केलाच नाही. आणि ह्या सगळ्या माझ्या घरातल्याच आहेत बघा. ही प्रिया आहे, ही खाली बसली ती वर्षा आहे जी हात करते ती. आणि ह्या सगळ्या घरातल्याच आहेत आमच्या, सगळ्यांना माहिती आहे का मी युट्यूबला टाकणार आहे. आणि हा व्हिडिओ तर आवर्जून सगळ्यांना आवडत होता असं यायला व्हिडिओमध्ये किंवा हात करायला. आणि त्याच्यानंतर ही जी हात केली नीता, ती माझी मैत्रीण आहे लहानपणापासूनची. आणि त्या बाकीच्या सगळ्या आमच्या घरातल्याच आहेत म्हणजे. आणि छान असं लग्न वगैरे झाल्यानंतर खूप जेवायला सगळे खूप गर्दी झाली. मग तस्मय झोपलेला, तर मग आईला म्हटलं तू जरा तस्मयला घे, आम्ही जेवून येतो. मग तिकडे आम्ही जेवायला गेलो आणि जाता जाता मग यांचं म्हटलं काय चाललंय बघूया, तर बाशिंग वगैरे बांधणं चालू होतं. आणि किती सुंदर दिसतेय बघा प्रतीक्षा, म्हणजे मला म्हणजे मी केला होता मेकअप वगैरे, हेअरस्टाईल, पण माझं मलाच खूप छान वाटलं का अरे वा इतका छान झालेला असा, त्याच्यामुळं. तर ही पण बघा दोन्हीकडून आमचेच होते सगळे. आणि आम्ही जेवायला गेलो होतो तर तिथं जेवण यायला वेळ होता. तर मग ही बघा माझी भाची आणि हा माझा भाचा आहे आरव आणि आद्या. तर ती बघा किती क्यूट लाजतीये, म्हणजे ती असं माझ्याशी गप्पा मारत होती. ती जास्त कोणाकडे जात नाही कारण तिला तेवढी जास्त सवय नाही बाहेर असं कोणाकडे जायची वगैरे, पण ती माझ्याशी इतकी छान गप्पा मारत होती आणि लाजत होती. मी तिला हाय हाय कर सांगत होती, तर बघा ती लगेच करते. आणि असं जरा जरी काय बोललं ना तर ती लगेच अशी हसते हसते. आणि आमचं कसं जास्त जाणं होत नाही, म्हणजे याच वेळी आम्ही खूप वेळा असं भेटलो तर खूप छान अशी खूपच भारी आहे ती. मग आम्ही तिथं जेवण वगैरे केलं आणि माझी दुसरी एक मैत्रीण ती माझ्यासाठी वेट करत होती, ती पण शूट काय मी केलंच नाही त्या ह्याच्यामध्ये. सगळं झाल्यानंतर मग आम्ही इथे सगळे बसलो होतो घरातलेच, म्हणजे हे माझा भाऊ, माझी बहिणी, आई, पप्पा, माझी बहीण, भाची वगैरे. तर तिकडं सगळं त्यांचं सप्तपदी तेव्हाच चालू होतं. आणि मी नंतर मग आम्ही सगळे असं ग्रुप करून बसलो होतो. मग बराच वेळ थांबलो, थोडा चिमचिम पाऊस पण होता. तर आरवला माझा मोबाईल पाहिजे असतो, तर मग त्यांना घेऊन मोबाईलमध्ये, कारण त्याला अशी स्टिक आहे तर तो मस्त असं काय काय काढत काढत होता. आणि हे जे रुखवताचं जे साहित्य होतं आमच्याकडे लग्नामध्ये मुलीला सगळं देतात, सोफा, कपाट, म्हणजे भरपूर असं असतं सगळं. तर ते पण सगळं न्यायचं चाललं होतं कारण आता भरपूर वेळ झाला होता. बाकीचे सगळे पब्लिक पण गेलेलं होतं. मग म्हटलं आता थांबून काय करायचं, कारण आता कसं खूप त्रास देत होता, तो काही खाल्लं पण नव्हतं त्यानं, फक्त केळ खाल्लं होतं, भात काही खाल्लाच नाही. म्हणून मग आम्ही नंतर निघालो आणि म्हटलं आता जाऊया, थोडा पाऊस आहे तर घरी. मग आम्ही बाकीच्या काही गोष्टींना नव्हतोच. तर हा आहे असा लग्नाचा व्लॉग, थोडासा छोटासा. तर अशाच छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.